शारदा नवरात्रोत्सवाची नुकतीच सांगता झाली. यावर्षीच्या नवरात्रोत्सव काळात घटस्थापना ते दसरा या कालावधीत 22 लाखापेक्षा अधिक भाविकांनी करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीचं दर्शन घेतल्याची नोंद देवस्थान समितीच्या नियंत्रण कक्षात झाली आहे. AI प्रणालीमुळे केवळ अर्ध्या तासात दर्शन झाल्यानं भाविकांमधून समाधान व्यक्त होत आहे. दरवर्षीच्या शारदीय नवरात्रोत्सव काळात श्री अंबाबाई देवीच्या दर्शनाला लाखो भाविकांची हजेरी असते. याही वर्षी किमान 25 लाख भाविक देवी दर्शनाला येतील असा अंदाज देवस्थान समितीने बांधला होता. यावर्षी 22 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर या कालावधीत शारदीय नवरात्रोत्सव पार पडलं, तर 2 ऑक्टोबर रोजी विजयादशमी अर्थात दसरा सण मोठ्या उत्साही वातावरणात पार पडला. उत्सव काळात श्री अंबाबाई देवीचं 22 लाखाहून अधिक भाविकांनी दर्शन घेतल्याची नोंद देवस्थान समितीच्या नियंत्रण कक्षाकडे झाली आहे. याबरोबरच देश विदेशातील 1.5 लाखाहून अधिक भाविकांनी देवीचं ऑनलाईन दर्शन घेतल्याचंही स्पष्ट झालंय. Channel B च्या वतीनं संपूर्ण उत्सव काळाचं थेट प्रक्षेपण करण्यात आल्यामुळं असंख्य भाविकांना घर बसल्या देवी दर्शन आणि पालखी सोहळ्याचं थेट दर्शन घेता आलं. यावेळी देवस्थान समितीच्या वतीनं AI प्रणालीचा प्रथमच वापर करण्यात आला होता. त्यातून भाविक रांगेत सहभागी झाल्यापासून देवी दर्शनासाठी पितळी उंबऱ्यापर्यंत किती वेळात पोहोचतो याचा अचूक अंदाज घेण्यात आला. त्यातून गर्दीचं नियोजन आणि नियंत्रण करणं सोपं होऊन अवघ्या अर्धा तासातच भाविकांना देवी दर्शनाचा लाभ घेता आला. त्याचबरोबर AI प्रणालीमुळे गर्दीतील संशयास्पद व्यक्तींवर CCTV camera रूपात असणाऱ्या तिसऱ्या डोळ्यानं नजर ठेवली. त्यातून 4 संशयित व्यक्तींना रांगेतून पोलीस आणि मंदिराच्या सुरक्षा रक्षकांनी बाहेर काढलं. तसंच चोरीच्या उद्देशानं मंदिर परिसरात वावरणाऱ्या 2 महिलांनाही सुरक्षा यंत्रणेनं अचूक हेरलं. देवस्थान समितीच्या CCTV camera नियंत्रण विभागानं गेली 18 वर्ष अत्याधुनिक यंत्रणेचा स्वीकार केलाय. त्यामध्ये CCTV कॅमेराबरोबरच IP कॅमेरे, सोशल मीडिया, अत्याधुनिक ध्वनिक्षेपण यंत्रणा, फिरते कॅमेरे, baggage X-ray scanner, LED screen, fish eye स्वरूपाचे आधुनिक कॅमेरे यासह विविध अत्याधुनिक सुरक्षा यंत्रणेचा वापर राहुल जगताप, अभिजित पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रभावीपणे केला. जिल्हाधिकारी अमोल येडगे, सचिव शिवराज नायकवाडे, व्यवस्थापक महादेव दिंडे यांच्यासह देवस्थान समितीच्या अधिकारी, कर्मचारी, सुरक्षा रक्षक, विविध संस्था संघटनांचे कार्यकर्ते, आरोग्यविषयक यंत्रणा यासह विविध घटकांनी शारदीय नवरात्र यशस्वी करण्यात योगदान दिलंय.